Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
घरकुल व सिंचन विहिरीचा लाभ लाभार्थ्यांना देण्यात यावा या मागणीसाठी भारतीय कम्युनिस्ट संघटनेच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने महिला या मोर्चामध्ये सहभागी झाल्या होत्या. यावेळी कॉम्रेड प्रल्हाद पडून यांनी जिल्हाधिकारी यांना भेटून निवेदन दिले. सर्वसामान्यांना घरकुल, सिंचन विहीर या सामान्य डावलून धंदा देण्यात येतात, तर काही अधिकारी यांच्यात आर्थिक गैरव्यवहार करून त्यांना लाभ देण्यात येत असल्याचा घणाघाती आरोप प्रल्हाद पडवळ यांच्या वतीने करण्यात आला असून जोपर्यंत हाताला काम, श्रमाला दाम, सिंचन विहीर, घरकुल सर्वसामान्यांना मिळणार नाही तोपर्यंत आमचा लढा रस्त्यावरच कायम राहील. येणाऱ्या काळात मोठा लढा उभारून व शासनाला खुर्चीवर बसू देणार नाही, असा कडक इशारा यावेळी भारतीय कम्युनिस्ट संघटनेच्या वतीने प्रल्हाद पडवळ यांनी दिलाय. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.
आज आपण मोर्चा काढला आहे जिल्हाधिकारी, काय प्रमुख म- तुमच्या मागण्या होत्या आणि तुमच्या आता समोरची भूमिका काय असणार आहे?
आज ज्या आम्ही मोर्चा काढलेला आहे भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या नेतृत्वाखाली की जे गरजू सर्वसामान्य लोक आहे की त्यांना घराची आवश्यकता आहे, तशा लोकांना न देता धनदांडग्या लोकांना दिलेला आहे जे आर्थिक देवाणघेवाणातून, ते एक आमचा आरोप आहे, डायरेक्ट आरोपच आहे. आणि खरोखर ज्या लाभार्थ्यांना घर पाहिजे अशा लाभार्थ्यांना ग्रामीण पातळीवर ग्रामसेवक असेल किंवा ते पंचायत समिती असेल किंवा ग्रामपंचायत असेल, तिथं ह्या लोकांचे नावं आर्थिक देवाणघेवाणातून डावलले जातात. म्हणून आम्ही हा संघर्ष मोर्चा म्हणून आज आम्ही जिल्हाधिकारी कार्य जिल्हाधिकारी साहेबांना भेटलो असता गायरान जमिनीच्या मुद्द्यावर त्यांना चर्चा केली की खरोखर जे गायरान धारक आहे त्यांच्या सातबारा मिळाल्या पाहिजे होत्या. नव्वदच्या जे शेतकरी आहे त्यांच्या आजपर्यंत ज्या सातबारा मिळालेल्या नाही, ज्या समृद्धीमध्ये जमिनी गेलेल्या आहे, ज्या जिथं आर्थिक व्यवहार आहे त्या लोकांच्या सातबारा दिल्या गेलेल्या आहे, त्या निकाशावर तुम्ही जे आमचे गायरान धारक आहे त्यांना तुम्ही त्या निकाशमध्ये बसून त्यांच्या सातबारा केव्हा देता हेही त्यांना उत्तर देता आलं नाही. खरोखर सर्वसामान्याचा विचार करणारं सरकार नाही आहे असं आमच्या लक्षात आलं. आणि ह्यानंतर आम्ही भविष्यात येणाऱ्या काळात हा जो लढा आहे आमचा की हाताला काम, श्रमाचे दाम मिळाले पाहिजे, यासाठी आम्ही सिंचन विहिरी असेल किंवा घरकुल असेल हे लाभार्थ्यांना जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आमची लढाई ही रस्त्यावरची कायम राहील. आणि ह्यापुढे आम्ही तळागाळापर्यंत जाऊन, गावोगाव जाऊन जे लाभार्थी आहे यांच्या नोंद करून आम्ही घरकुल मिळवण्यासाठी, त्यांना लाभ देण्यासाठी ह्या प्रशासनाला भाग पाडू. आणि येणाऱ्या जे शिवसाहेब असतील नवीन, यांनाही ज्या मागच्या चुका झालेल्या आहे या त्यांच्या लक्षात आणून देऊन सुधारणा कशी करून सर्वसामान्यांना घरकुल कसे मिळेल यावर आमचं लक्ष जास्त असेल. आणि जे आता जे कोठा येणार आहे प्लाझा टूचा जे घरकुल कोठा, तो ह्या घरकुल लाभार्थ्यांना भेटावा अशी आमची एक अपेक्षा आहे. जर ही अपेक्षा पूर्ण न कर केली तर आम्ही रस्त्यावरचे लढे तयार करू, ही एक आमची या प्रशासनाला एक इशारा म्हणून आम्ही सांगतो.
आपलं नाव काय?
मी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा जिल्हा सेक्रेटरी म्हणून कॉम्रेड प्रल्हाद पडू हा इशारा देतो की येणाऱ्या काळात आम्ही जो लढा उभा करू ह्या शासनाला, या अधिकाऱ्याला खुर्चीवर बसू देणार नाही, हा एक इशारा राहील.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.